नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील शासन दुकानदारांसाठी शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याचबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्यात जवळजवळ सात कोटी शिधापत्रिका धारक लाभार्थी आहेत आणि या सात कोटी शिधापत्रिका धारकांना राज्यामध्ये अन्नाचा पुरवठा या अन्नधान्याचा पुरवठा हा या रेशन दुकानाच्या माध्यमातून केला जातो. त्याच्यामुळे रेशन दुकानदाराचा देखील त्याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा असा रोल आहे. मात्र हे रेशन वाटप करत असताना त्यांना येणाऱ्या जे काही समस्या आहेत या समस्येच्या पार्श्वभूमीवरती वेळोवेळी आपल्याला तक्रारी, आपलं गाऱ्हाणं शासनाकडे या रेशन दुकानदारांच्या माध्यमातून मांडलं जात होतं आणि याच्यासाठी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये या रेशन दुकानदारासाठी जे काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये रेशन दुकानदारांना जे काही कमिशन दिलं जातं या कमिशनमध्ये वीस रुपयांची वाढ प्रति क्विंटल करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये रेशन दुकानदारांना प्रति क्विंटल दिलं जाणारं एकशे पन्नास रुपयांचं कमिशन आता एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याचप्रमाणे नाफेडच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी दिलेल्या ज्या दहा जीवनावश्यक वस्तू आहेत या दहा जीवनावश्यक वस्तूंची विक्री ही रेशन दुकानदारांना आता रेशनमधून करता येणार आहे. आणि अशा प्रकारचे काही महत्त्वाचे असे निर्णय घेतल्यामुळे रेशन दुकानदारांना साहजिकच एक मोठा दिलासा हा मिळणार आहे. याचबरोबर मुंबई आणि ठाणे या भागामध्ये असलेले जी काही रेशन दुकानाची जी काही व्यवस्था आहे याच्यामध्ये सुद्धा काही बदल केले जाणार आहेत आणि याच्या संदर्भातील लवकरच काही निर्णय देखील राज्य शासनाच्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा असा निर्णय राशन दुकानदारासाठी घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणात राशन दुकानदारांच्या माध्यमातून जे काही सामान्य नागरिकांचे रेशन वाटप करण्यात येत असताना केली जाणारी पिळवणूक होत होती ती कुठेतरी कमी केली जाईल अशा प्रकारच्या शक्यता निर्माण झालेल्या आहेत आणि त्यांना देखील त्यांनी केलेल्या कामाचा किंवा त्यांनी करत असलेल्या कामाचा योग्य मोबदला मिळेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.